हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त आहात ना? Thank you मैत्रिणींनो. तर परवाशीचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि मला पुष्कळ त्या व्हिडिओमध्ये तुम्ही comment केल्या, पण काही बायका ज्या आहेत त्यांना माझा व्हिडिओ केलेला आवडला नाही, कारण त्या बोलतात की त्यांचं फॅमिली मॅटर आहे. बघा, फॅमिली मॅटर असतं ना तर असं यूट्यूबवर आहे ना कोणी ते आणलं नसतं, ठीक आहे. तर आपल्या मनाच्या बायकोचं ओ my Korean facial केल्यानंतरचा video, <laughs> Korean मन्याची बायको, <laughs> कोरियन फेशियल, <laughs> तर कोरियन ग्लो आल्यानंतर मन्याच्या बायको जी आहे तिचे सगळे फॅमिली मेंबर्स आता यूट्यूबमध्ये उडी मारलेली आहे. पहिली वहिनी आली, तिने सगळं काय म्हणतात बॉम्बस्फोट केला. आता चोरियन फॅशनची मॅडम जी आहे तिची स्वतःची सासूची व्हेरी गुड comment करणारी ती आली आणि त्याच्याबरोबर तिच्या भावाची नवऱ्याची बायको, म्हणजे काय बोलतात हो त्याला, काय बोलतात नक्की comment मध्ये सांगा. <laughs> मीशा ती आली. तर सगळे हां, पण मी एक सांगते, हे चोरियन फॅशन जी आहे तिच्यामुळे हे लोक आहेत. तिच्या चॅनलवरून जे तिचे व्हिडिओ बघतात त्याच्यामुळे तिची सासूची ओळख झाली, मन्याची ओळख झाली, <laughs> सासूची ओळख झाली, नणंद म्हणतात का त्याला, त्यांची ओळख झाली. तर तिच्या एका व्हिडिओमधून तिचं कितीतरी वर्षा अगोदर तिने चॅनल, आता तिच्या साईडने बोलत नाही बरं का मी, तुम्ही विचार करा तिच्या साईडने बोलते, मी कोणाच्या साईडला बोलत नाही, जे आहे ते बोलते. तर काय झालं, मॅडमच्या फेमस झाल्या. मॅडम कधी मुंबईला यायच्या अगोदर मुंबईला यायच्या, ते सासरे दाखवायच्या, चॅनल वाढलं, प्रसिद्धी वाढली. तसं कोरियन फॅशन केलेली मॅडम जी आहे, तिचे नाव काय, मन्याची बायको वांगेवाली, एवढे वांगे आवडतात ना, कुठे गेली तर वांगे, तिच्या आईला पण तसंच, गेली तशी ती वांगी दिसली, वांगी घेतली आणि बॅगेत ठेवली. <laughs> महावांगोवाली ही वांगोवाली, ती महावांगोवाली. आणि फुकटचं खायचं, मस्त मजा करायची, ऐश करायची. चला, तर मी आज हा व्हिडिओ का केला आहे, तर काही लेडीज लोकांना कालच्या परवाशीचा व्हिडिओ जो आहे मी टाकला होता, त्यात जरा काय म्हणतात असं केलं की ती गॉसिप असं बोलते, ती गॉसिप. बघा, काही लोकांना आग लावायला येतात गॉसिपचं. आणि माझं जे आहे चॅनल ते तिचं रिॲक्शन चॅनल आहे आणि दोघांचं माइंड, दोन पर्सन वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे गॉसिप गर्ल जे आहे तिचं जे आहे माइंडमध्ये तर ती ती बोलते, माझ्या माइंडमध्ये जे आहे ते मी बोलते, ठीक आहे. असं काही नाही की ती बरोबर बोलली, मला समोरच्या व्यक्तीला का जर पटत नसेल तर ते पटलं नाही. तर काही लोक म्हणतात तिचं बी कसं असू दे, तिची बोलण्याची भाषा वेगळी आहे, माझी भाषा वेगळी आहे. मी एकदम साडातोर बोलते, चेहरा दाखवून बोलते. गॉसिप बोलला मी काही टॉन्ट मारत नाही, ती चेहरा न दाखवता बँड वाजवते, मी चेहरा दाखवून थोडी बँड वाजवते, पुष्कळ वाजवता येत नाही तसं आहे. <laughs> तर हा माझा व्हिडिओ मी का टाकला, कारण मी आज मॅडम, हां, मिशा मॅडमचा व्हिडिओ पाहिला. <laughs> तिचा व्हिडिओ पाहिला म्हणजे आईसोबतचा. तर आई आहे ना, परवाशीच्या व्हिडिओमध्ये काय म्हणत होती की मी मेहनत करते आणि मला खर्चासाठी पैसे हवे असतात, लादी पुसायची वेगळी आहे, अशी वेगळी आहे, चपाती करायची वेगळी आहे, सगळं आहे, मला लाईटचं बिल, फोनचं बिल, असं असं. म्हणजे परवाशी वेगळंच बोलत होती म्हणजे मातोश्री. परवाशी मातोश्री काय बोलत होत्या की मला नातवांसाठी पैसे खर्च करायला पाहिजे, असं तसं असं बोलत होती. पण आता काय झालं, परवाशीचे व्हिडिओ पडले आमचे आणि त्याच्यानंतर मातोश्रीचं युरोपला व्हिडिओ गेले. माझे पण व्हिडिओ जास्तीत जास्त इंस्टाग्राममध्येच गेलेले आहेत, ठीक आहे ना, इंस्टाग्राममध्ये शेअर झालेले आहेत. तर कुठे पोचले असतील त्याला माहिती आहे, कारण मला सगळे डिटेल देते माझे व्हिडिओ कुठे शेअर झालेले आहेत जास्तीत जास्त इंस्टाग्राममध्ये. म्हणजे काही अंधभक्त असतात, त्यांनी सांगितलं असेल ना, ओ बघ तुझे व्हिडिओवर असं असं व्हिडिओ आला आहे, बघा बघा जरा म्हणून. ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी बघितला मातोश्रीचा, तर मातोश्रीची जाम करपवली होती मन्याने. नाही, आता हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. कारण लोक काय बोलतात बघा, एज झालेली बाई आहे, ती काय म्हणते, ती म्हणते तिची मुलगी, सॉरी मन्याची बहीण काय म्हणते की आई 75-70 वर्ष झाले ना तरी हे करेल, मेहनत करेल. अरे पण तुम्ही बसा ना, आईला बसवा ना घरात, तिचं एज झालं आहे, तिचं अँजिओ काय बोलतात ते अँजिओप्लास्टी झालं आहे, मग तिला काम करायला का पाठवतात? डॉक्टरसुद्धा बोलतात की त्यांना हॅवी उचलायचं नसतं, पण नाही, लोकांना दाखवायचं आहे ना. मग व्हिडिओ करायच्या अगोदर 4 वेळ विचार करायला पाहिजे होता. तुम्ही जे यूट्यूबमध्ये दाखवतात ना मैत्रिणीनो, हे आता एवढ्या दिवस तिने ना मन्याच्या बायकोने, टोमलीने, बोंबलीने सगळं असं चांगलं दाखवलं होतं यूट्यूबमध्ये, तुमच्याविषयी सगळं चांगलं दाखवलं होतं की सासूला किती प्रेम करते आणि नंदेवर किती प्रेम करते. आता हे दाखवायला होणारच नाही का? कारण तुम्ही तुमचे चॅनल ओपन केले, ते सोडून तिच्या भावाच्या बायकोबरोबर रिलेशन चांगले होते. पण ह्या लोकांना यूट्यूबवर भांडणं दाखवायची आहेत, फॅमिली ड्रामा दाखवायचा आहे आणि तिथून पैसा गोळा करायचा आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे की नाही? तुम्हाला जे पटत असेल तर नक्की मला सांगा. पहिलं टोमली जेव्हा भारतामध्ये यायची तर असं असं पळत यायची, <laughs> असं आईला, सासूला असं हक करायची, असं असं पाठीला असं चोळायची. आता ह्या लोकांनी परवाशीचा व्हिडिओ सोडला, त्याच्यानंतर टोमली भारतात गेल्यानंतर कशी वागणार? टोमलीचा एक व्हिडिओ बघितला होता मी की ती विचार करते म्हणे, म्हणजे तिच्या घरी जाणार तेव्हा ती काय करणार, बसून चहा मागवणार, कॉफी मागवणार, लाडू खाणार, पेढे खाणार. पण रिलेटिव्हमध्ये ती भांडी घासत होती अक्षरशः. आता तेही ती नाही करणार, सासूकडे करवणार. आणि आता सगळं चेंज झालेलं आहे बरं का. कालचा जो व्हिडिओ जो मुद्दामून टाकला होता, आईचे कष्ट दाखवले होते एवढ्या दिवस. अरे त्या खोटारडी टोमलीने तर एकदा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आई टीचर आहे म्हणे, <laughs> सासूबाई टीचर आहे म्हणे. म्हणजे एक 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 असे पत्ते ना, मला वाटायचं की ना कुठलं तरी गव्हर्मेंट टीचरमध्ये कामाला असेल किंवा हिचे सासरे कुठेतरी छान कामाला असतील आणि त्यांचं एक्सपायर झाल्यानंतर काहीतरी भेटत असेल आणि त्याच्यावर घर, आणि मन्या एवढा खर्च करतो, आईला पण पाठवत असेल. लोकं म्हणतात तुम्ही बघायला गेलायत का? पण जर खरं सांगू, खरी आई असती ना तर पोरगा खर्चाला पाठवतो ना हे सुद्धा सांगितलं असतं मैत्रिणी. खरं सांगा, सांगितलं असतं की नाही? 101% सांगितलं असतं. काय म्हणून की माझा मुलगा खर्चाला. पण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मन्याच्या आईने अजिबात सांगितलेलं नाही की मला माझा मुलगा खर्चाला पाठवतो. पोरगी आली म्हणे, आज काय ते आंबाडीची चपाती बनवली, खाल्ली, लोक वा वा मस्त आहे मस्त आहे, हात कसा आहे मावशी, मावशीला असं असं हाताला आग येते, ते माहिती आहे हो. पोरीला सांगायचं ना असं वाटून दे म्हणून, थोडं कंटेंट भेटला असता की ती आईला बघते मुलगी म्हणून, बरोबर आहे की नाही? बाकीचं काय सगळं तुमच्यासमोरच आहे, मी काय आणखी बोलू. आणि इथून पुढे जे असणार ते अजिबात बरोबर असणार नाही, कारण ह्या लोकांनीच ह्यांच्या पायावर मारून घेतलेली आहे. कारण टोमली अगोदर उत्साहाने जायची भारताला, आता कोणाकडे जाणार? सासूनी इज्जत काढली यूट्यूबमध्ये, नंतर नणदेने ते हात धरून असे हात धरून असं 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 झुमलून काय नाटकं करून ते गाणं गायलं होतं, तर कोण करणार? दुसरी मेवणी तर भाव पण देत नाही, ही पण तसलीच, कोणच भाव देत नाही. ही तर देतच नव्हती, हिला मी बघितलंच नव्हतं त्यांच्या व्हिडिओमध्ये जास्त. दुसरी तर थोडीफार तिच्या घरी गेली होती ती मध्ये, लास्ट टाईम आली होती तेव्हा मुंबईला. म्हणजे सगळं आहे ना मैत्रिणीनो, सगळं आता खराब केलेलं आहे या लोकांनी, सगळी घाण करून टाकलेली आहे. जेहीने फॅमिलीला चांगली दाखवली होती, स्वतःचा पण स्वतः पण खड्ड्यात. म्हणून मी म्हणते ना, काही लोकं जे असतात ना मोठे मोठे फिल्म स्टार, ते लोकं त्यांच्या जवळच्यांना आणत नाही.
तसं आहे. पण ह्या लोकांची हाव हाव जी आहे ह्यांनाच येऊन बुडणार. आणि दुसरं म्हणजे एक फायदा झाला, ते ही जी ओळख असल्यामुळे त्यांचं चॅनल पण पटापट मोठं झालं आणि त्यांना एक रेव्हेन्यू येते. आता ह्या चॅनलमध्ये दोन वाटे जाणार, एक आईचं आणि एक मुलीचं, कारण नाव दोघींचं आहे. जर महिन्याला 15-20 झाले तरी 10 आईला 10, मग भाजीपाला आणखी घ्यायला होईल. अरे वा, लॉटरी लागली, फुकटची भाजी 10,000ची घ्यायची आणि 20-25 हजार कमवायचे, पैसे का पैसा. अरे वा, मस्त मजा आहे बाबा. ओ my God, मस्त आयडिया आहे बिझनेस करायचा, बरोबर आहे की नाही? पण <laughs> जाम हसायला आलं. बोलायची माझी सासू ना टीचर होती गव्हर्नमेंटमध्ये. <laughs> मग बसती भाजी विकायला, घ्या घ्या 600 रुपये, 600 रुपये, ए 700 रुपये, 700 रुपये, घ्या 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 700 रुपये, 800 रुपये. <laughs> असं काय बोलायचं आता. मी काही मजाक नाही करत, पण ह्या लोकांनीच ह्या लोकांचा सगळा मजाक आहे ना करून ठेवलेला आहे. सगळं यूट्यूबमध्ये ह्या लोकांनी मजाक ह्यांच्या फॅमिलीचा ह्या लोकांनीच करून ठेवलेला आहे. त्याच्यावर म्हणते मी आहे ना काय म्हणजे पैसे कमवते कशाला, माझ्या घरी नातू येतात, हे येतात, ते येतात. नातू येतात म्हणून सांगितलंच नाही. हो, नातू पाहिजे होता, नातू, समजलं का? बाकी सोडा. बोलत होती एकदा ती, एकदा मॅडम बोलत होती की मला 2 मुली आहेत ना, त्याच्यामुळे सासू comment केले होते, सगळे आहेत, सगळे स्क्रीनशॉट आहेत, माझ्याकडे नाही आहे, एका व्यक्तीकडे आहेत. हां, मॅडमच्या स्क्रीनशॉट आहेत. म्हणायची की माझ्या सासूला 2 मुलीला प्रेमच नाही करत, तिला नातू हवा होता म्हणे. बापरे, याच्या फॅमिली ड्रामामध्ये जाऊच नका, फक्त मजा करून मजासाठी बघा, तर जाऊन द्या म्हणा. ह्यांचे भांडणं बघून आपल्या घरचं आपलं टेन्शन, बाकीचं काय म्हणजे ना, बाकीचं काय नाही. व्हिडिओ आवडल्यास की लाईक, शेअर आणि comment करा. आणि काय बोलायचं, मातोश्री की जय, मन्या की जय, आणि काय चोरियन फेशियल ग्लोवालीची जय, वांगोवाली म्हणजे तीच जय, आणि कोण, आणि तुम्हीच comment मध्ये सांगा. हो, नंदेची पहिले जय करायला पाहिजे होती. Bye bye.